शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण मका उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी आता एक सर्व्हिसमॅनच्या शेतात आलेलो आहे आपण. ते रिटायर झाल्यानंतर शेती करताय. तर शेती पिकामध्ये ते तीन पिकं घेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी मागच्या वर्षी तीन पिकं घेतलेली होती आणि शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे त्यांना उत्पादनही मिळालेलं होतं. आज आपण त्यांचीही मुलाखत घेणार आहोत. दादा, आपलं नाव?
प्रल्हाद धना पाटील, मुक्काम पोस्ट वडाळा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर काकाश्री, हां सांगा तुमचा परिचय.
पहिला पहिला मी पोलीसमध्ये सर्व्हिसला होतो. मी 17 साली रिटायर झालो. आज मला 7 वर्ष झाले रिटायर होऊन. 7 वर्षापासून एक शेतीचा आवड असल्यामुळे किंवा छंद असल्यामुळे तर मी या चालू वर्षी गेल्या वर्षापासून एकाच वर्षात 3 पीक घ्यायचं हे ठरवलेलं आहे. गेल्या वर्षी घेतलेलं होतं, आता चालू पण घेतोय. कारण की मी 17 बीची मका लावलेली होती. मका झाल्यानंतर मका निघाली मला 120 क्विंटल मका आली.
हम्म,
त्यानंतर आता माझी मका ही चालू, आता पेरणी चालू झाली म्हणजे झालेली आहे. मका उगलेली आहे.
हम्म,
मकाला आता जवळजवळ 20-25 दिवस झाले. 25 दिवस झाले, ही मका निघाल्यानंतर डिसेंबरला तर मी परत बाजरी टाकणार आहे 4 एकर.
हम्म, हां.
4 एकर म्हणजे माझं तिसरं पीक 100% येणार ही मला पूर्ण आश्वासन आहे, खात्री आहे.
हम्म,
कारण की यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे पाण्याची मला काही कमी पडणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
माझे 3 विहिरी असल्यामुळे मला काही सहसा पाणी कमी पडत नाही.
हां, तर काकाश्री, तुम्ही यावर्षी तीन पिकं घेत आहे. आता तुम्ही मागच्या वर्षी जे पीक घेतलं होतं, तुम्ही एकाच एकरामध्ये तीन पिकं घेतलं होतं, त्याचा अनुभव सांगा, किती चालू होतं ते?
गेल्या वर्षी एक एकर म्हणजे 30च गुंठे होतं.
हम्म,
त्याच्यात पहिल्या वर्षी आली, पहिल्या वेळेस आली पावसाची मका जी होती ती आली मला 30,000 रुपयाची आली.
हम्म, हम्म,
परत हिवाळ्यामध्ये मका टाकली ती मला जवळजवळ 33,000 रुपयाची झाली.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर बाजरीची पेरली, बाजरी मला जर काही ते 14 क्विंटल झाली, 12 ते 14 क्विंटल बाजरी झाली. ती मला 5 चोक 5 एक 36, 36 ते 34 हजारचं उत्पन्न झालेलं आहे मला.
हां, म्हणजे असे तीन पीक ती या शेतामध्ये काढलं.
हो हो, 100% घेतो, मला खात्री आहे मी घ्यायची.
हां, त्याच शेताचा अवलंब करून तुम्ही या शेतामध्ये आता 4-5 एकरचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये आता एक मका तुमचा काढून गेला आहे, दुसरा मका आता हा लागवड झाला आहे आणि तिसरी जी बाजरी राहील ती डिसेंबरमध्ये मका निघाल्यानंतर बाजरी जाने पेरणार.
हो हो, हां, 10 जानेवारीपर्यंत बाजरी पेरणार 100%.
तर असं तीन पिकं शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती परवडत नसेल असं जर म्हणत असाल तर जिथं जागतं उदाहरण म्हणजे हे काका आहे, त्यांनी मागच्या वर्षाचा अनुभव घेतला, त्यावरून हे जे 4-5 एकरचं जे क्षेत्र आहे इथं पूर्ण आता तीन पीक ते घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने शेतीचं नियोजन केलं तर 100% तुम्हाला ही शेती परवडेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि वेळोवेळी शेतीला शेणखताची जोड हवी असते. काय वाटतं काकाश्री?
हो बरोबर. दरवर्षी मी एक एक वर्षातून म्हणजे 3 वर्षातून एक वेळा खत जवळजवळ आता 4 एकरमध्ये नाही जर म्हटलं तर 18 ते 20 टाकल्या शेणखत टाकतो.
हां
एक वेळा जर टाकलं तर 3 वर्ष काही खत वगैरे द्यायची आवश्यकता नाही.
हां
फक्त हे आपले जे रासायनिक खतं किंवा हे जे असतात ते अग्रोच्या किंवा अशा खतांवरतीच हे करतो किंवा ड्रीपद्वारे काही मटेरियल वगैरे काय सोडायचं असेल ते सोडतो. पण एक वेळा जर खत टाकलं, 3 वर्ष काय आवश्यकता येत नाही. फक्त त्या जमिनीला पाहिजे तेवढे एकाच टायमाला एक जर 3 वर्षाचा कोटा केला फुल तर त्याला खत टाकायची काय आवश्यकता येत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, तर काका तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला अनमोल असं तुमचं मतही मांडलेलं आहे तीन पिकांचं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने पीक घ्यावं असं आम्हाला वाटलं. काही अडचणी असतील तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.